11 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र परभणी जिल्ह्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील भारतीय संविधानाची प्रतिकृती जातीयवाद्यांकडून विटंबना करण्यात आली. सदर घटनेचा जाहीर निषेध व आरोपीला तात्काळ अटक करून कठोर शिक्षा व देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व भीमसैनिकांवर अमानुषपणे लाठी हल्ला करून त्या लाठी हल्ल्यात भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांवर कठोर शिक्षा करून अटक करण्यात यावी. या संदर्भात मंगळवेढा इथं सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन केलं.
परभणी या ठिकाणी काही समाजकंटकांनी संविधानच्या प्रतिकृतीची मोडतोड करून विटंबना केली. अशा मानसिकतेने ग्रासलेल्या, जातीवादी मानसिकतेने ग्रासलेल्या ज्या मनोवृत्ती आहेत त्या वेळेत ठसल्या पाहिजेत आणि त्याचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या आंदोलकांवर परभणी जिल्ह्यातील पोलीस प्रशासनानं जो लाठीचार्ज केला त्यामध्ये महिला, लहान मुलं सुद्धा बघितले नाहीत. त्या लाठीचार्जमध्ये या आंदोलनकर्त्यांना जखमी करून त्यांना अटक करण्यात आलं, त्यांच्यावर कोणतेही उपचार केले नाहीत. अशामध्ये आपला एक भीमसैनिक जो लॉचा अभ्यास करत होता, LLBच्या दुसऱ्या वर्षाला होता, त्याचा जेलमध्ये मृत्यू झाला. त्याला एवढं अमानुष प्रकारे मारण्यात आलं. अशा ह्या पोलीस आणि खाकी वर्दीतल्या गुंडांना लवकरात लवकर निलंबित झाली पाहिजे आणि या पोलिसांबरोबर जे काही समाजकंटक त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर होते लाठीचार्जमध्ये, त्यांचाही शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावरही देशद्रोहाचा गुन्हा आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरं, PI Ashok Ghorband ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी दंगली घडतात, त्याला दंगलखोर म्हणून जाहीर केलं पाहिजे शासनानं. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. 2018ला ज्यावेळेला भीमा कोरेगावला दंगल झाली त्या ठिकाणी हा PI Ashok Ghorband सेवेमध्ये होता. गेल्या एप्रिलमध्ये नांदेडमध्ये हत्याकांड करण्यात आला अक्षय भालेरावचं, त्या ठिकाणी हा अशोक घोरबांड PI म्हणून सेवेत होता. आणि आज परभणीला जी घटना घडते त्या ठिकाणी पण हा मादरचोद त्या ठिकाणी PI म्हणून सेवेमध्ये आहे. त्याला लवकरात लवकर निलंबित झालं पाहिजे, त्याच्यावर देशद्रोहाचा आणि मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा या ठिकाणी आम्ही मागण्या करतो. यापुढं असं कोणतीही घटना घडली हे प्रत्येक वेळेला शासन आणि पोलीस प्रशासन गुन्हेगाराला पाठीशी घालते आणि आंदोलनकर्त्यांवर अन्याय करते. अशांचा वेळेस हात छाटले पाहिजेत. इथून आपण थांबून जमणार नाही. इथून आपल्याला लढा दिलाच पाहिजे, कारण येणारा प्रत्येक क्षण हा आपल्या विरोधात असणार आहे. त्यासाठी आपल्याला जागृत राहिलं पाहिजे. सर्वांनी इथून पुढच्या काळामध्ये एकत्र येऊन हा लढा दिला पाहिजे. कुठला पक्ष संघटना बाजूला ठेवून एक समाज म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे या ठिकाणी. तसंच त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना 50 लाखाची आर्थिक मदत करण्यात यावी. त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला सरकारी नोकरीत सामावून घेतलं पाहिजे. आणि ज्या ज्या या घटनेच्या संदर्भात जे जे संबंधित आहेत त्या सर्वांवर गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे. एवढ्या मी मागण्या शासनासमोर मांडतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
वरती ठिकाणी जो बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या ठिकाणी जी भारतीय राज्यघटनेची प्रतिकृती आहे, त्या भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची एका समाजकंटकानं विटंबना केली आणि त्या विटंबनेच्या निषेधार्थ जो आंबेडकरी जनसमुदाय आंदोलन करत होता त्या आंदोलनकर्त्यावरती लाठीचार्ज करण्यात आला. लोकशाहीच्या आणि सनदशीर मार्गाने आंदोलन करत असताना पोलीस प्रशासनाला हाताशी धरून तिथल्या भीमसैनिकांच्यावरती आंदोलनकर्त्यांची खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. वास्तविक पाहता भारतीय राज्यघटना ही कुठल्या एका जातीस किंवा एका धर्मासाठी नाही, तर भारतीय राज्यघटनेचं रक्षण करणं आणि संरक्षण करणं ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आणि कर्तव्य आहे. असं असताना लोकशाहीच्या आणि सनदशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांच्यावरती जे खोटे गुन्हे दाखल केले ते खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत. औरंगाबाद शहरामध्ये शांतता आणि परभणी शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात यावी आणि ज्या समाजकंटकानं भारतीय राज्यघटनेची विटंबना केली त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. याकरता हे आमचं आंदोलन या ठिकाणी आहे. या आंदोलनाला भेट देण्यासाठी RNT madam आल्या, त्यांचं मी आभार मानतो आणि मंगळवेढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चव्हाण साहेब त्यांना देखील आमचा काय संशय आला आणि त्यांनी देखील गरजेपेक्षा आम्हाला जास्त बंदोबस्त दिला, त्याबद्दल मी ढवाण साहेबांचे देखील आभार व्यक्त करतो.
डॉक्टर बाबासाहेबांचा, फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
कृती समितीमध्ये सर्व पक्ष त्या कृती परिषदेच्या निमित्ताने सनदशीर मार्गाने जो निषेध या ठिकाणी या घटनेचा नोंदवलेला आहे. त्याची नक्कीच आम्ही दखल घेऊन जिल्हा प्रशासनापर्यंत आपल्या भावना पोहोचवू.
आजचा कार्यक्रम संपला मी.